कैरीच्या टिकाऊ पदार्थांमधले बरेच प्रकार मी ऑलरेडी दाखवलेत. आज मी तुम्हाला कैरीच्या फोडींचा साखरआंबा करण्याची अगदी सोपी पद्धत दाखवणार आहे. चला बघूया कसा करायचा फोडींचा साखरआंबा. नमस्कार, Kanchan Bapat recipes तुमचं स्वागत. फोडींचा साखरआंबा करण्यासाठी आपण या 5-6 मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतल्या आहेत. त्या सोलून आपण त्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घेतल्या आहेत. या साधारण 350 ग्रॅम फोडी आहेत. हा मोठा बाऊल भरून आणि वर या एवढ्या फोडी आहेत. आपण सेम बाऊलमध्ये साखर घेतली आहे, ती साधारण 300 ग्रॅम आहे आणि पाऊण बाऊलपेक्षा थोडी जास्त आहे. हे पहा, कैरी आणि साखरेचं प्रमाण हे असं आहे. एवढ्या साखरेमुळे छान आंबटगोड साखरआंबा होतो. जाड बुडाच्या पॅनमध्ये कैरीच्या फोडी घालू. या जस्ट पाड लागायला लागलेल्या कैऱ्या आहेत. फोडींमध्ये साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा थोड्याशा पाड लागलेल्या कैऱ्यांचा साखरआंबा छान मऊसर होतो. या फोडी वेगळ्या वाफवून घ्यायला लागत नाहीत. हे पातेलं आता आपण तासभर उन्हात ठेवूया. उन्हात साखर लगेच विरघळते. उन्हात पातेलं ठेवणं शक्य नसेल तर एकूण 2 तास कैरी आणि साखर अशीच झाकून ठेवा. आपण कैरीत साखर मिक्स करून उन्हात ठेवलं होतं, त्याला तास दीड तास झाला आहे. कडक उन्हामुळे हे बघा, साखर किती छान विरघळली आहे. आपण हे मध्यम गॅसवर गरम करायला ठेवू. खाली राहिलेली साखर थोडी ढवळून घेऊ. आता यावर झाकण ठेवून शिजू देऊया. अशा प्रकारे झाकण ठेवलं की फोडी छान शिजतात. अधूनमधून झाकण काढून ढवळून घेत राहू. साधारण दर 2 मिनिटांनी आपण हे चेक करतोय. यामुळे पाक एकदम उकळून वर येत नाही. अधूनमधून झाकण काढून ढवळत आपण साधारण 9-10 मिनिटं फोडी शिजू दिली आहेत. हे पहा, फोडी आता अशा ट्रान्सपरंट दिसत आहेत, म्हणजे फोडी शिजल्या आहेत. तुम्ही जर पहिल्यांदाच असा साखरआंबा करत असाल तर या स्टेजला फोड सरळ खाऊन बघा, फोड शिजलेली लगेच कळेल. आता फोड शिजल्यावर झाकण ठेवायची गरज नाही. आपल्याला फक्त पाक थोडासा घट्ट होईपर्यंत हे गॅसवर ठेवायचं आहे. जर कैऱ्या अगदी कच्च्या करकरीत असतील तर बंद डब्यात फोडी ठेवून कुकरमध्ये आधी वाफवून घ्याव्यात. मग एकतारी पाक करून त्यात वाफवलेल्या फोडी घालून परत एक उकळी येईपर्यंत गॅसवर शिजू द्याव्यात. पण यात एकतारी पाक करणं कोणाकोणाला किचकट वाटतं, म्हणून मी आज ही सोपी रेसिपी दाखवतीये. झाकण काढल्यावर आपण साधारण 7-8 मिनिटं साखरआंबा उकळू दिलाय. तुम्ही घेतलेली कैरीची क्वांटिटी, भांडं, गॅसची फ्लेम यानुसार साखरआंबा शिजण्याच्या वेळात थोडाफार फरक पडू शकतो. हे बघा, पाक आता इतका पातळ आहे. थंड झाल्यावर पाक याहून बराच घट्ट होतो. आता सगळीकडून फेसही यायला लागलाय. आपण गॅस बंद करून साखरआंबा थंड व्हायला ठेवूया.
आपण साखरआंबा केला त्याला 7-8 तास झालेत. साखरआंबा पूर्ण थंड झाला आहे. हे बघा, आधी पातळ दिसणारा पाक किती घट्ट झाला आहे आणि याला रंगही किती सुंदर आला आहे. तयार साखरआंबा काचेच्या बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये हा साखरआंबा वर्ष 2 वर्ष सहज टिकू शकतो. गरम पोळी, पुरी किंवा ब्रेडबरोबर मस्त लागतो. आंब्याच्या पदार्थात वेलची किंवा केशर घालायला मला आवडत नाही, पण तुम्हाला जर घालायचं असेल तर शेवटची वाफ येताना तुम्ही हे सगळं घालू शकता. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!